नमस्कार, मी धनश्री, Dhanashri kitchen तुमच्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज स्वामींचा प्रगट दिन आहे, तर त्यानिमित्ताने मी आज इथे सुकं पिठलं करणार आहे. तर त्यासाठी इथे मी चण्याचं पीठ घेतलं आहे, कढीपत्ता घेतला आहे, हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, तिखट तुमच्या आवडीनुसार घ्या, मी इथे पाच घेतल्या आहेत. लसणाच्या पाकळ्या जरा जास्तच घ्यायच्या आहेत आणि एक कांदा चिरून घेतलेला आहे. सर्वात प्रथम आपण एक कढई ठेवूया आणि इथे मिरची आणि लसूण आहे ना मी कुटून घेणार आहे. तुम्ही अख्खं हे चिरून टाकलं तरी चालेल, पण मी कुटून टाकते. इथे ना एक पळी तेल टाकून घेतलंय. सर्वात प्रथम इथे हिंग टाकून घेऊया थोडं. मोहरी आहे ती मी टाकते, एक चमचाच टाकली, एक चमचा जिरं टाकूया. चमचे बघू शकता अगदी छोटा आहे. कढीपत्ता टाकूया. कढीपत्ता इथे छान भाजला ना की आपण हे कुटून घेतलेलं मिरची मिरची आणि लसूण हे टाकून घेऊया. लसूण आहे ना चांगला भाजून घ्यायचा इथे. लसूणाचा छान असा खरपूस वास यायला लागला ना की इथे कांदा टाकून घेऊया. कांदा पण आहे ना छान लाल करून घ्यायचा. थोडं इथे कांदा शिजण्यासाठी ना आपण थोडं मीठ टाकून घेऊया आणि चांगला लाल करून घ्यायचा. इथे इथे कांदा ना छान मऊ पण झाला आणि चांगला भाजला आहे. इथे आपण अर्धा चमचा ना हळद टाकून घेऊया. अर्धा चमचाच मी इथे गरम मसाल्याची पावडर टाकले, ऑप्शनल आहे, तुम्ही नसाल टाकत तर तुम्ही नाही टाकली तरी चालेल, पण जरा टेस्ट छान येते. आणि ह्याच्यातच आपण थोडी कोथिंबीर टाकूया. आणि आता आपण ह्याच्यात आहे ना पाणी टाकून घेऊया. तुम्ही जेवढं चण्याचं पीठ घेतलंय ना त्यानुसार पाणी टाकून घ्या. इथे थोडं थोडं करून आपण पीठ सगळं टाकून घेतलेलं आहे. हलवत राहायचं आणि पीठ टाकत राहायचं. आणि हे अशा गाठी गाठी असतात ना, ह्या खूप छान लागतात. गॅस इथे कमी करून आहे ना झाकण ठेवून आपण हे आता शिजून देऊया. आपलं पिठलं शिजतंय ना तर तोपर्यंत इथे आपण भाकऱ्या करून घेऊया. इथे मध्ये मध्ये ना हे पण हलवत राहायचंय पिठलं आपलं. अजून एक एक मिनिट आपण ठेवून घेऊया. चांगलं शिजलंय. इथे आपल्या भाकऱ्या पण चालू आहेत. ते पुन्हा एक मिनिट झालाय. इथे आपलं पिठलं आहे ना छान शिजलेलं आहे. इथे आपण गॅस बंद करून टाकूया. इथे माझ्या भाकऱ्या पण होत आल्या आहेत.
इथे आपली ना प्लेट रेडी आहे. आज कांदा फोडून घेतला आहे, खास पिठलं केलं म्हणून. फोडलेला कांदा हा वेगळाच लागतो, कधीही तुम्ही ट्राय करा. मिरच्या आहेत तोंडी लावायला, लसूण घेतला आहे थोडा, कैरी होती म्हणून मी कापून घेतलेली आहे, लिंबू घेतला आहे आणि भाकरी केलेली आहे. तर नक्की ट्राय करा सुकं पिठलं, छान होतं. अशा प्रकारे नक्की ट्राय करा, खूप छान लागतं. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय. आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.